नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण आम रेसिपी पाहणार आहोत. पूर्वी जसा आम सोडून जो रस बनवायचा तसाच रस आज आपण मिक्सरमध्ये न फिरवता छान घट्टसर मस्त छान आणि पूर्वीच्या चवीचा तसाच एक आंब्याचा रस तयार करणार आहोत, तीही पण एक नवीन ट्रिकसोबत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी तीन आंबे घेतलेले आहे. अर्धा तास हे पाण्यामध्ये मी भिजत ठेवलेले आहे. आता आपण हे आंबे स्वच्छ धुवून घेऊया. धुतल्यामुळे आंब्याचा जो चीक आहे तो पूर्णपणे निघून जाईल. अशा पद्धतीने व्यवस्थित हाताने चोळून आंबे आपण धुवून घेऊया. आंबे हे पूर्णपणे बघा कडक आहे, कुठेही नरम हे आंबे नाही आहे. छान व्यवस्थित कसा कडक आंबा आहे. रसासाठी आंबा तुम्ही कोणताही तुम्ही घेऊ शकता. आता हे आंबे आपण व्यवस्थित एका भांड्यामध्ये काढून घेऊया. बघा आता सोलणीच्या साहाय्याने आपण आंबे पूर्णपणे आंब्याची साल काढून घेऊया. बघा अशा पद्धतीने संपूर्ण आंब्याची साल निघत आहे. आंबा छान कडक असल्याने बघा सोलणीने सुद्धा व्यवस्थित आंब्याची साल निघत आहे आणि आंब्याची जी साल निघत आहे त्याला कोणत्याही प्रकारचा गर वगैरे चिटकलेला नाही आहे. बघा व्यवस्थित सालच निघत आहे. अशा पद्धतीने आपण संपूर्ण आंब्याची आपण साल काढून घेऊया. तुमच्याकडे जर सोलणी नसेल तर तुम्ही हाताच्या साहाय्याने सुद्धा आंब्याची जी साल आहे ती ओढून अशी काढू शकता. बघा आता संपूर्ण आंब्याची आपण साल काढून घेऊया. आणि कोणाला मिक्सरमधला रस आवडत नाही तर साध्या पद्धतीने बनवलेला रस हा चवीला खूप छान लागतो. तर आपण अशा पद्धतीने बनवूया. छान मस्त घट्टसर आणि जाडसर असा असा रस तयार होतो हा अशा पद्धतीने बनवलेला. पण छान असं आपण जो पूर्वी बनवायचो तशाच चवीचा आपल्याला हा रस तयार होतो. बघा अशा पद्धतीने आंब्याची संपूर्ण साल काढून घेतलेली आहे. बघा आता दुसऱ्या आंब्याची सुद्धा आपण साल काढून घेऊया. बघा तुम्ही हाताने ओढून सुद्धा आंब्याची संपूर्ण साल तुम्ही काढून घेऊ शकता. बघा अशा ओढून ओढून आपण आंब्याची साल तुम्ही काढून घेऊ शकता. बघा अशा पद्धतीने सुद्धा आंब्याची साल व्यवस्थित निघल्या जाते. संपूर्ण आपण आंब्याची ही साल काढून घेऊया. संपूर्ण आंब्याची साल बघा दहा ते पंधरा सेकंदामध्ये पूर्णपणे आंब्याची साल काढल्या जाते ही.
बघा संपूर्ण आंब्याची साल व्यवस्थित काढल्या गेलेली आहे. आता सर्व आंब्याची साल आपण अशाच पद्धतीने काढून घेऊया. बघा संपूर्ण आंब्याची साल आपण काढून घेतलेली आहे. बघा आता आपण मस्त आंब्याचा रस तयार करायला घेऊया. बघा मी अशा पद्धतीचे एक भांडं घेतलेले आहे आणि किसणी घेतलेली आहे. आता आपण आंबा छान मस्त किसून घेऊया. मस्त छान जाडसर असा मस्त आपला रस तयार होतो, रसदार, आणि त्यामध्ये थोडासा बारीक बारीक मस्त असा गर राहतो, त्यामध्ये छान खायला खूप छान असा रस लागतो. तुम्हाला अगदीच मऊसूद जर रस लागत असेल तुम्ही रईच्या साहाय्याने फिरून घेऊ शकता किंवा आपण पुरण गाळायची जी चाळणी असते त्यामध्ये सुद्धा आंबे असे घासून तुम्ही रस बनवू शकता. छान मस्त घट्टसर असा रस तयार होतो पुरणाच्या चाळणीमधून गाळल्याने. अशा पद्धतीने केलेला की त्यामध्ये थोडासा आंब्याचा जो बारीक बारीक गर राहतो, पण खाण्यामध्ये खूप छान लागतो. मग अशा पद्धतीने संपूर्ण आंबा आपण मस्त किसून घेऊया. बघा संपूर्ण जो आंबा अशा पद्धतीने लगेच किसला जातो. लाईट नसली तर अशा पद्धतीचा आपण आंब्याचा रस बनवू शकतो. अगदी मस्त झटपट बनणारा रस आहे आणि खाण्यासाठी पण तेवढा छान आणि मस्त असा रस तयार होतो आपला. बघा मस्त आपला रस तयार झालेला आहे पूर्णपणे. बघा आंब्याच्या आठवडीला कुठेही गर राहिलेला नाही आहे. अशा पद्धतीने आपण पूर्णपणे आंब्याचा गर काढून घेऊया. बघा पूर्णपणे एक आंब्याचा गर तुम्हाला काढून दाखवलेला आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरे जे आंबे आहेत त्यांचासुद्धा किसणीच्या साहाय्याने गर काढून घेऊया. बघा जो राहिलेला आहे तो हाताच्या साहाय्याने आपण काढून घेऊ शकता किंवा आंबे आपण थोडंसं पाणी घालून धुवूनसुद्धा घेऊ शकता. बघा किसणीला लागलेला आहे ते आंब्याचे धागे ते काढून घेऊया. बघा आता अशा पद्धतीने आपण संपूर्ण आंब्याचा रस मस्त असा बनवून घेऊया. बघा छान मस्त आपला आंब्याचा घट्टसर मस्त जाडसर असा आंब्याचा रस तयार झालेला आहे. यानंतर जे आठवडे आहेत ते आपण थोडंसं पाण्याने धुवून घेऊ शकता. तुम्हाला घट्ट जर आंब्याचा रस आवडत असेल तर तुम्ही अशा पद्धतीचा सुद्धा ठेवू शकता किंवा तुम्ही धुवून घेऊ शकता. यामध्ये थोडंसं तुम्ही दूधसुद्धा घालू शकता. तुम्हाला जर आंब्याचा रस थोडा पातळ हवा असेल तर अशा पद्धतीचा. बघा छान मस्त आंब्याचा रस आपला तयार झालेला आहे. बघा मी आठवडेसुद्धा धुत नाही. आता आपण त्यामध्ये साखर घालूया. हा आंबा थोडा आंबट असल्यामुळे मी एक वाटी पिठी साखर घालत आहे. पिठी साखर घातल्याने ही लगेच विरघळते आणि चवीनुसार त्यामध्ये चिमूटभर मीठ घालत आहे. त्यामुळे आंब्याच्या रसाची चव छान चटपटीत अशी तयार होते. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया.
बघा असं झटपट मस्त असा आपला ambyacha ras तयार झालेला आहे. आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. साखर जर घातली ना ती लवकर विरघळत नाही. आपण जर पिठी साखर घातली की लगेच विरघळते आणि मस्त खाण्यासाठी लगेच आपला असा ambyacha ras तयार होतो. आता जर ambyacha ras तुम्हाला लगेच खायचा असेल तुम्ही अशा पद्धतीने घेऊ शकता. तर नंतर खात असेल तर यामध्ये बर्फाचे खडे घालून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आपला ambyacha ras काळासुद्धा पडणार नाही. बघा आपला ambyacha ras तयार झालेला आहे. किती छान तयार झालेला आहे ना. अशा पद्धतीने एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटलेली आहे. बघा किती छान आपला ambyacha ras तयार झालेला आहे. या उन्हाळ्यात अशा पद्धतीने जरूर बनवून बघा हा ambyacha ras आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.